महाराष्ट्र राज्य वीज वितरण महामंडळामार्फत राज्यात सध्या अस्तित्वात व सेवेत असलेले नियमित चालणारे डिजिटल मीटर काढून स्मार्ट मीटरची सक्ती करत आहेत. याच्या विरोधात सबंध राज्यात प्रखर विरोध होत असताना तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सोलापुरातील एकवीस हजार वीज ग्राहकांनी स्मार्ट मीटर सक्तीच्या विरोधात माननीय अधीक्षक अभियंता यांना वैयक्तिक तक्रारी अर्ज दाखल करून वीज मंडळासमोर प्रचंड निदर्शने केले. मात्र त्यावर कोणतीच कार्यवाही झालेली नाही. उलटपक्षी स्मार्ट मीटरची सक्ती वाढत आहे. याचा थेट परिणाम सोलापूर शहरासह रे नगर व कॉम्रेड गोदुताई नगरवर होत आहे. यामुळे नागरिकांचा प्रचंड असंतोष वाढला आहे. ही वस्तुस्थिती सांगण्यासाठी वीज वितरण महामंडळाचे विभागीय कार्यालय बारामती येथील मुख्य अभियंता श्री पेटकर यांना समक्ष भेटून स्मार्ट मीटरची सक्ती नको, डिजिटल मीटरच बसवा ही जनतेची व वीज ग्राहकांची आग्रही मागणी ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी केली. गुरुवार दिनांक बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी वीज वितरण महामंडळाचे विभागीय कार्यालय बारामती येथील मुख्य अभियंता श्री पेटकर यांना ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांच्या मार्गदर्शनाखाली शिष्टमंडळाद्वारे निवेदन देऊन सविस्तर चर्चा करण्यात आली.
सोलापूर शहरातील रे नगर आणि गोदुताईमध्ये त्या ठिकाणी डिजिटल मीटरची मागणी केली असताना वीज मंडळाचे अधिकारी स्मार्ट मीटरशिवाय आमच्याकडे मीटर नाही अशा पद्धतीची सक्ती चालू केलेली आहे. या विरोधात सिटून तेवीस एप्रिलला वीज मंडळावर हजारो लोकांचा मोर्चा नेऊन या स्मार्ट मीटर विरुद्ध एकवीस हजार नागरिकांचे व्यक्तिगत तक्रारी दाखल केलेल्या आहे. तरीसुद्धा वीज मंडळ याबद्दल कसलीही हालचाल करायला तयार नाही. म्हणून वीज मंडळाचे चीफ इंजिनियर श्री पेटकर यांची भेट काल बारामती येथे दुपारी पावणे बारा वाजताच्या सुमारास सीटूच्या शिष्टमंडळाने भेट घेतली. त्यांना सविस्तर निवेदन दिलं. गोदुताईच्या अडचणीबद्दल सुद्धा निवेदन दिलं, शहरातल्या अडचणीबद्दल निवेदन दिलं, वीज दरवाढच्या अडचणीबद्दल निवेदन दिलं. याबद्दल जर ताबडतोबीनं वीज मंडळ निर्णय नाही दिलं तर शहरामध्ये याबद्दल मोठं आंदोलन उभं करण्याचा इशारा कॉम्रेड आडम मास्तर यांनी दिलेला आहे. या शिष्टमंडळामध्ये कॉम्रेड वीरेंद्र पद्मा, त्यानंतर वसीम देशमुख, राजेंद्र गेंट्याल आणि नरेश दुगाणे इतक्यांचा समावेश होता. अर्धा तास शिष्टमंडळाची चर्चा झाली, लेखी निवेदन दिलं. पाहूया न्याय किती दिवसात मिळतं, अन्यथा संघर्ष अटळ.
या शिष्टमंडळात वीरेंद्र पद्मा, नरेंद्र दुगाणे, राजेंद्र गेंट्याल, वसीम देशमुख आदींचा समावेश होता.